प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील गवळेनगर विघ्नहर्ता कॉलनी येथे विविध विकास कामांचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन.
आम्ही काय करू?
याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील 31/8/2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील गवळेनगर विघ्नहर्ता कॉलनी या ठिकाणी विविध रस्ता कामांचा भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले, ज्यात राठोड सर यांच्या घरापासून ते गवळेनगर बोर्डपर्यंत कॉन्क्रीट रस्ता 40 लक्ष रुपये, कपिल महाजन यांच्या घरापासून ते प्रवीण गुरव यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता 25 लक्ष रुपये, कोळी साहेब यांच्या घरापासून ते शरयू प्रोव्हिजनपर्यंत 25 लक्ष रुपये अशा विविध विकास कामांचा रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार धुळे शहर अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले.
तुम्हाला माहिती का काही माहिती का काही? 500 कोटी रुपये एक 10 दिवसाच्या 15 दिवसाच्या आत चालू होईल. 20 लक्षाचं विघ्नहर्ता कॉलनी असेल तर करायची आपण तयारी दाखवलेली.
प्रसंगी या ठिकाणी सूचक म्हणून अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, माजी नगरसेवक अनिल नागमोती, माजी नगरसेवक भारतीताई माळी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन करण्यात आले. तर येत्या काळात सर्वच प्रभागातील कामे केले जातील असा विश्वास या ठिकाणी धुळे शहर आमदार यांनी व्यक्त केला.
नंतर लोकांना बोला, तरी आपण कोणाच्या विषयात सर्वांना मदत करतोय. काय काम असेल तर करायची आपण तयारी दाखवलेली, करतोय आपण काम. पण याचा अर्थ असा नाही का गरीब गाय बघून काहीतरी एकदम अंगावर यायचं. जेव्हा आम्ही काम करतोय, सर्व करतोय, तर याचा अर्थ असा नाही का एकदमच हे ते हे ते हे ते सर्व एका दिवसात होऊन जाईल. कोणाकडे जादूची काडी नाही भाऊ. तुम्हाला घर बांधायला कमीत कमी 8 वर्ष लागले असतील, लागले ना? मग तुम्ही आजच एका दिवसात कसं अपेक्षा करता प्रत्येक गोष्टीची?
6 महिने झाले फक्त.
थोडासा धीर धरा. काम करतोय आपण. 500 कोटीचं तुमच्यासाठी वॉटर ड्रेनचं प्रपोजल आम्ही टाकलेलं आहे, त्याला मंजुरी लागते, टेक्निकल पास होईल, काही पैसे लागतात. महाराष्ट्रात फक्त गोवा थोडी आहे, पूर्ण महाराष्ट्र आहे सरकारच्या समोर. तरी इतके कामं आजपर्यंत मला नाही वाटत कोणत्या विधानसभा क्षेत्रात चालू असतील जे धुळे शहरात चालू आहे. इतके कामं या धुळे शहरात चालू आहे. तुम्ही एक विधानसभा क्षेत्रात जाऊन मला दाखवून द्या का एवढे कामं चालू आहेत.
35 वर्षात आमदार एक कुणी आलं नाही.
तर कृपया माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही रागा मानू नका.
पहिल्यांदा.
मी सर्वांचे कामं करणार आहे, पण मला थोडं वेळ तर द्या, श्वास घ्यायला काहीतरी टाइम तर द्या.
आज जे आपण कामं करतोय त्याच्यात खुश व्हा. आपल्या घरात जर आज मोटरसायकल आली तरी आपण खुश असतो का? मोटरसायकल आली का तिला लात मारून फेकून देतो आणि म्हणतो कार आण का मर्सिडीज आण. पण आपण सायकल पासून सुरुवात केली आहे. नक्कीच विमानापर्यंत तर नाही, पण कारपर्यंत रस्ते असे करू का तुम्ही पोचाल. तर आपण सर्व विकासाचे कामं हळूहळू करू.